राहिला नमाज पठणचा विषय, बघा यापूर्वी बी एवढ्या 5-10 वर्षाला हा विषय येतोय, नाही तर 5-10 वर्षापूर्वी तर आमच्या जन्मापासून किंवा आमच्या पूर्वजापासून हिंदू मुस्लिम शेजारी शेजारी राहतात, एकमेकांच्या घरात एकमेकांच्या देवधर्माची इज्जत करणारी सगळी लोक आहे. तुम्हाला एक आठवण सांगतो, डॉक्टर बाळासाहेब ठाकरेंचा जर विषय बघितला, एका मुस्लिम समाजात त्यांनी त्यांच्या घरात नमाज पडण्यासाठी चादर दिली होती, चटई दिली होती. ते कट्टर असले तरी त्यांनी मुस्लिम समाजाच्या धर्माचा, त्याच्या प्रार्थनेचा नेहमी आदर केलेला आहे. अशा लोकांची शिकवण घेऊन हे जे सकल मराठा असेल किंवा मेधा कुलकर्णी असेल, संग्राम जगताप असेल, बिलकुल तुम्ही राजकारण करा, पण एवढ्या घाणेरड्यांना खालच्या लेवलचं राजकारण तुम्ही करू नका. जनता कधी बी भीक घालणार नाहीये आणि जनता कधी तुम्हाला पाठिंबा देणार नाही.
स्वप्नील नायक आणि पतित पावन संघटना हे जे कृत्य करत आहे पुण्यामध्ये किंवा त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
बघा, हे जे पतित पावन असेल किंवा ज्या धर्मांध ज्या संघटना आहे, हे आज नाही, यांचं गेले 70 वर्षापासून यांचं अभियान आहे आणि तो अभियान त्यांचा वैयक्तिक आहे. त्यांच्या भूलथापांना जे बळी पडतात त्यांना त्रास होतो, परंतु आम्ही त्यांची अजिबात गय करत नाही आहे. त्यांचे विचारही आम्ही आमच्यापर्यंत पोहोचवत नाही. आम्ही इस्लामना भारताला मानणारे आहे, आम्ही भारतीय संस्कृती आम्ही आचरत असतो.